Hey guys, welcome back to my YouTube channel Mr. Dead Boy. तर विषय असो असा की आज होतो रविवार, म्हणा म्हटलं चला जाऊया आम्ही आज करगणा खाऊ. तर आम्ही सगळे मित्र मिळून चाललो करगणा खाऊ. तेव्हा थोडासा व्हिडिओ काढले, तर बघा तुम्ही.
ह्याका म्हणतात करगणा. हे आमच्या कोकणातलं खजानो. नुसतेच खावची. आंबट होय, आंबट. तुम्ही करांगणा ना. पिशवी आडवं येते मग. आमचं गोटलो. गोटलो करगणा खाव. हे बघा, करगणा चोर, करगणा चोरताना. हे आमच्याकडला रान. ह्याका म्हणतात करगणाचो बॉक्स. ह्याच्यात करगणा ठेवले जातात आणि आम्ही घराकडे घेऊन जातो. ह्या कधी वापरला? हो, फर्स्ट टाइमच वापरला. हे बघा फणस. ह्याला म्हणतात फणस. हा कोकणातला दुसरा राजा. हे बघा, करगणा काढतात. करगणा अजून गोड आहेत, पण जास्त नाही आहेत. पुढे जाऊया काहीतरी. राजा. असं एकच करायचं लोकांचे. हे बघा, फणस, फणसाचा झाड. आता ओंकार ह्या करता, करगणा ठेव. वाटी कशी, वाटी बघा, बाऊल.
आता पुढे जाऊया.
आम्ही चोरूक नाही, पडलेलेच घेतले.
पडलं आमका नाही, वाऱ्यान पडले ते. फाटका रेल्वेच्या फाटक या. हे चला थंय जाऊया. सावंतवाडी रेल्वे स्टेशन. नको नको. लहानपणी पण आम्ही असेच फिरवू, आता पण तसेच फिरतो.
पैसे घेऊन रे.
हो. ये आदमी के रहने की जगह है. हमको यहाँ पे कुछ तो गड़बड़ दिख रही है, कुछ तो मिलेगा. चलो देखते हैं. मेरे चूचू. हे बघा.
गोल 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 फिरतो.
चला मग.
मोठं होतं.
बाहेर येऊ.
असा.
होय.
तो बघ.
तो तो खबर आता.
हा, तो बघ, तो बघ.
उसको घालत असा.
कसं बघ दिसता अजगर आहे कसं.
पाणी पिऊन काय नसेल.
चला.
आणि को
ये इधर इसको जामड़ा को जरूरत है, उसको जामड़ा मांग रहा है.
खेती करते हैं.
खेती यहाँ पे आप मानव रहते हैं.
इंसानी आबादी.
आगे बढ़ते हैं. कैमरामैन जानने के बाद.
कैमरामैन चांद.
प्रोटीन है.
प्रोटीन मिलता है.
विटामिन सी मिलता है.
ये लो, ये लो.
Thank you, thank you, बढ़िया.
थोड़ा सुकून मिल रहा है खाने के बाद. गेला नाही. ये देखो, ये कैसा है, ये ऐसा निकालना चाहिए आराम से, नहीं तो कांटे लग सकते हैं.
कांटे हमारा फाड़ सकते हैं कुछ भी.
आणि आम्ही नया करतो जामा आता.
हे बघा, का म्हणतात जामा जाग्यात खाऊया. नाही बघा आणि होमल्यात मरे.
इससे भी प्रोटीन मिलेगा हमको. ये सिर्फ हमारी जीभ ऐसी होती है.
गमड़ा खाने के बाद मैं आगे से आया हूँ.
वो भी खा रहा है, मैं नहीं खा रहा. मैंने खाया, हमारा पेट भर गया. अभी हमको प्रोटीन मिला बहुत सारा. अभी हम आगे जा रहे हैं कुछ
पहले खाते हैं, इसलिए उनको और अच्छी लगती
और अच्छी लगती है. अभी हम आगे जा रहे हैं, हमको और कुछ मिलेगा.
है. देखते हैं.
एवढे बघ काय तर भरला. मग काय बघ पण पावली मरे. तेव्हा बाबले दाखव तुझा खजानो. हे बघा, थोडे का त्या काकेच्यात काढलं. आम्ही चाललो आता घरा. पोटापुरते आवलेले असत. काय फायनल आम्ही पोचलो घरी आणि वाजले आहे 2. आता आम्ही घरी जाऊन फ्रेश होणार आणि भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला मग, बाय.